नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. लोकसभा निवडणुका आहेत त्या आता तोंडावरती आल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती सर्व महायुती असू दे, युती असू दे, महाविकास आघाडी असू, यांच्या बैठकीचं सत्र ते सुरू झाले आहे. या संदर्भात जे हातगणे लोकसभा निवडणुकीवर ते रयत क्रांती नेते sadabhau khot यांनी सुद्धा दावा सांगितला आहे. या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करा. सर, काय सांगाल, रयत संघटनेने पण दावा सांगितला लोकसभा निवडणुकीवर, त्या
hatkanangale lok sabha मतदारसंघ हा माझा जन्मभूमी मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये मंत्रिपदाच्या काळामध्ये आम्ही गावागावात विकासाचा डोंगर उभा केले आणि त्या मतदारसंघातल्या जनतेशी, शेतकऱ्याशी आमची नाळ जुडलेली आहे. कारण अनेक आंदोलन आमची त्या मातीतून उभा राहिली आणि त्या मातीतल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं न्याय दिला. मग दूध असेल किंवा ऊस असेल याच्यासाठी आम्ही लाट्या काट्या खाल्ल्या, रक्त सांडलं, तुरुंगात गेलो. आणि म्हणून यावेळी तिथले जे खासदार आहेत, माझे सहकारी मित्र आहेत धैर्यशील दादा माने, यांनी माझा पैरा फेडावा. गेल्या वेळी मी त्यांचं शेत नांगरलंय, यावेळी त्यांनी आमचं शेत नांगरायला यावं, अशी एवढीच माफक माझी अपेक्षा आहे. आणि जनतेची मागणी आहे की सदाभाऊ तुम्ही लढलं पाहिजे. आणि मी एक सांगतो, लढेंगे भी और जितेंगे भी.
धैर्यशील मानेकडून सुद्धा ती लोकसभा निवडणुकीची तयारी जोरदार प्रमाणात करण्यात, याकडे तुम्ही कसं बघतात? आणि
राजकारण हा एक आखाडा असतो, या आखाड्यात सगळे पैलवान जोर बैठका मारत असतात. आता कोण किती जोर बैठका मारतोय हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु आम्ही आमचं वावर नांगरायचं ठरवलं.
जिल्हाधिकारी बँक, सांगलीच्या जिल्हाधिकारी बँकेकडून जी चौकशी करायची गोपीचंद पडळकर यांनी मागणी केली आहे, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
सर्व जिल्हा मध्यवर्ती बँका ह्या अल्लीबाबाची गुहा आहे. सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना वाटतं संचालक असावं, चेअरमन असावं. अरे आमदार असलो, मंत्री असलो, बँकेत संचालक होतो कशाला, तर तिथं घबाड आहे. आणि या सगळ्यांनी बँका लुटलेल्या आहेत शेतकऱ्याच्या नावावरती. आणि म्हणून मला वाटतं की सांगली जिल्हाच काय, महाराष्ट्रातल्या सगळ्या बँकेची चौकशी लागावी आणि या अल्लीबाबांना आत टाकणं गरजेचं आहे, ही माझी मागणी
अलीबाबा म्हणून तुमचा नेमका रोख रोष कोणाकडे, काय सांगाल?
आहे. बँका कुणाच्या ताब्यात आहेत? महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं राष्ट्रवादीच्या ताब्यात आहेत, नंतर काँग्रेसच्या ताब्यात आहेत, बाकी पक्ष असतील, मला काही त्याचा देणं घेणं नाही, कारण तो पैसा शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांच्या नावावर पैसा आणला आणि हिने आपल्या स्वतःसाठी तो वापरला, म्हणून या अल्लीबाबांना आत घातलं पाहिजे.
तरी राष्ट्रवादी काँग्रेसचं कोण तरी काय सांगाल, म्हणजे नेमका रोष?
अहो योग गडी आहे का? त्यांना म्हणजे जसं उंदराला पिल्ली असती तशी यांना पिल्ली आहेत, आणि त्यामुळं कुठल्या पिल्ल्याचं नाव घेऊ मी? त्यामुळं एकदा सुरुवात चौकशीला झाली की मग तुम्हाला कळेल पिल्ली किती आहेत.
नक्कीच. आपण जर पाहिलं तर आपल्याशी रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष sadabhau khot यांनी आपल्याशी बातचीत केली. जिल्हाधिकारी बँकेचे कोण नेमके पिल्ले आहे असा प्रकारचा जो अशा प्रकारचं बोलणं त्यांनी केलं आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.